तुमचेही मुलं जेवताना नाटक करत असतात का जेवायला? तर अशी हलकी फुलकी आणि स्वादिष्ट अशी खिचडी बनवून बघा, तुमचे मुलं बोटं चाटत खातील एवढी छान बनेल. त्यासाठी आपण घेणार आहोत बटाटा, कांदा आणि त्यानंतर टोमॅटो, कुटलेला लसूण, त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता. त्याच्यासोबत तुमच्याकडं आणखी काही भाजी असतील तर त्याही तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर काही मसाले आहेत ते आपण घेणार आहोत. त्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम करून त्यात मोहरी, जिरेची फोडणी घालणार आहोत. तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे टाकून शेंगदाणे पण थोडेसे लालसर होईपर्यंत परतवून घेऊ. थोडेसे लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची पण थोडीशी परतून घेऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये कुटलेला बारीक कुटलेला लसूण टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत. ते पण व्यवस्थित आपण तांबूस होईपर्यंत परतवून घेणार आहोत. त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आता कांदाही व्यवस्थित हलवून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कांदाही थोडासा गुलाबी गुलाबी होत आला की त्यामध्ये आपले बाकीचे जे व्हेजिटेबल्स आहेत त्यामध्ये थोडा हिंग पावडर टाकू. हिंग पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला बा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा वास सुटलेला आहे खिचडीचा. आणि व्हेजिटेबल्स आहेत त्या टाकून देणार. त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा व्हेजि व्हेजिटेबल्स कोबी, शिमला, फ्लावर, मटार ॲड करू शकता. मला फक्त माझ्याकडे जे अवेलेबल आहे तेच मी इथं ॲड केलेले आहेत. एकदम छान असे मस्तपैकी त्याचा एक टेक्चर येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत, व्यवस्थित परतवून घेणार आहोत आणि त्यामध्ये हळद पावडर टाकणार आहोत शेवटी थोडीशी. एकदम व्यवस्थित मसाल्यांचा रंग आणि लसूणचा स्वाद त्या मसाल्यांमध्ये भाज्यांमध्ये उतरेपर्यंत आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण धुतलेले डाळ तांदूळ घालणार आहोत, मुगाची डाळ. आणि इथे मी तांदूळ जो आहे तो इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे, ज्यामुळे खिच खिचडीला एक विशिष्ट अशी चव येते आणि मुलं खूप आवडीने खातात. एकदम छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेवटी त्यात मी थोडंसं मीठ टाकणार आहोत. एक चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि थोडंसं परतवून घेणार आहोत. परतवून घेतल्यानंतर गरम केलेलं पाणी इथं कुकर दुसऱ्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये गरम केलेलं पाणी मी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित एकदा हलवून छानपैकी त्याला आपण शिजवून घेणार आहोत, वाफ करून घेणार आहोत. आणि शिजल्यानंतर बघा किती छान अशी खिचडी तयार झाली आणि एकदम सुंदर असा तिचा वास सुटलेला आहे. तुम्हीही तुमच्या मुलांसाठी नक्की बनवा अशी हेल्दी, पौष्टिक, मस्त हलकी फुलकी खिचडी. आणि आवडल्यास कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि आपल्या चॅनल नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही इथे मी एका डिशमध्ये सर्व करून देत आहे माझ्या मुलासाठी. एकदम छान गरमागरम खायला खिचडी, एकदम सुंदर असा तिचा वास येतोय, आह, एकच नंबर.